राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच कमेंट, बऱ्याच लोकांची मुलांची मागणी होती की शिक्षण झाले मामा, पण चार पैसे कमावले पाहिजेत, हे डोक्यात हँग मुंगी आल्या फार, बरं कमवत नाही त्याला किंमत नाही, गुटखा खातोय मी, बोंबलत हिंडतोय, आई कामाला जाते. अशा पोरांसाठी शिक्षण नाही, समजा नोकरी नाही, पण एक व्यवसाय जर तुम्ही निवडला ना, मी सांगतो व्यवसाय काही कुठलाही, त्याच्यात एकदम स्टडी करायची बुवा, रातभर झोपायचं नाही त्या दिवशी रात्रीच, हा व्यवस्थित मी काय करू शकतो आणि मला कुठं स्कोप आहे असा प्रयत्न करायचा. मी तुमच्याबरोबर आहे, काही विषय असून द्या. ह्या मुलांसाठी व्यवसाय सुचवतो काही, त्याच्यात पैसा आहे आणि मार्केटची लेवल लक्षात घ्या, मार्केट कसं चाललंय. गरीब गरीब होत चाललाय, ध्यानात ठेवा. श्रीमंत पैसा श्रीमंताकडेच जातो. हा, चुकूनही दुधाचा व्यवसाय करू नका, दूध काढण्याचा. एक वेळ तुम्ही कालवडीच्या गाया करा, त्या विका, तपासून घ्या, येल झाले विका, पण दूध पिळून तुम्ही आयुष्यात मोठं होणार नाही. मी लिहून देतो तुम्हाला स्टॅम्प पेपरवर, कारण मी स्वतः धंदा केला, अठ्ठावीस धंदा केल्या, मला माहिती आहे कुठं काय. अजिबात दुधाच्या भानगडीत पडायचं नाही. हा, डेअरीवाला तुमचा पाच एक एकर जमीन घेणार भाऊ, माझ्या डेअरीवाल्याने घेतली असा विषय, पण दुधावाला नाही सुधरू शकत. पैसा नेमका कुठे आहे तुम्हाला सांगतो. गरीबाला तुम्ही काकड्या घेतले आणि काकड्या विकायला गेला आणि गरीबाच्या घरी गेला किंवा ज्याची परिस्थिती आर्थिक नाजूक आहे त्याकडे पैसा उपलब्ध नाही ध्यानात ठेवा, पण काकडे घेण्याची इच्छा आहे. हा मानला भाऊ वीसला किलो, पाचला पावशेर, वीस रुपये किलो काकडी, तो मानणार दहाला किलो देतो का, का तर त्याकडे पैसाच कमी आहे, लक्षात घ्या. ह्याच काकड्या तुम्ही जर हायवेला बसला आणि एखादी कारवाले देवाला निघाल्यात आणि त्या एखादं मोठं देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी ते चालल्यात, त्यांना त्या काकड्या अशा व्यवस्थित पाना बिनं हिरवगार झाडा खसावल्या थांबलेला असेल, त्यांना इच्छा झाली बाबा इथं काकड्या खायच्या का घ्यायच्या का, तर ती काकडी तुम्ही पन्नास रुपये किलो म्हणा, ते फार फार तर पाच दहा कमी करते, नाही तर द्या पन्नास म्हणेन, पन्नास एक किलो द्या, सोलून द्या, मीठ टाका, मिरची टाका. लक्षात घ्या, श्रीमंताकडचा असणारा माल तुमच्याकडे व्यवसाय रूपाने श्रीमंताला सर्व्हिस देण्यात पैसा आहे. हा, मग त्याच्यात सगळे शासकीय अधिकारी आले, पारशी ज्याचे पगार लाख लाख रुपये आहेत, मी पगारदार माणसं आहे ना, ते आता शिक्षक असतील त्यांना पगार लय रटून असतं, तुम्हाला सांगतो, ते बी बिचारी कष्ट करत नाही असं नाही. त्यांनी ठरवलं घर बांधायचं, जागा घ्यायची, ते पैशाच्या बेसवर काहीतरी माणूस काय गप बसतो, काहीतरी करतात ना. त्यांच्या घरात आपल्याला काय योगदान देता येईल, कशाचं, तिथं तिथं नोकरी शोधा, तिथं व्यवसाय शोधा.
मोटर रिवायडिंग ग्रामीण भागात एक नंबरचा व्यवसाय तुम्हाला सांगतो. आमच्याकडं मोटर रिवायडिंग करणाऱ्यांनी पाच पाच दहा दहा लाखाची दुकाने आहेत, त्यांची सगळं प्रगती केली, ते द व्यवस्थित गुंतावला पैसा. मोटर रिवायडिंग चांगला व्यवसाय आहे. दोन नंबरचा व्यवसाय तुम्हाला सांगतो, किराणा किंवा फरशी बसवणे. किराण्याचा असं आहे, जीवनावश्यक वस्तू आहे, संपल्यावर कुठं गाव ना त्या माणसाला तेलाची पुडी घ्यावंच लागणार आहे, कुठं गाव त्या आमच्या मुलांनी सुद्धा त्याच्यामुळं त्या व्यवसायाची निवड केली, मोठ्या मुलांनी. किराणा म्हणजे जीवनावश्यक वस्तू विकणे, मार्जिन जरी कमी असलं तरी तुम्ही पेंटिंग विकायला बसला तर गिऱ्हाईक कमी, तुम्ही साखर चहा पावडर विकायला बसला तर, कारण ते संपलं की माणूस कुठं गाव ना आपण घेणारच. हां, चार रुपये नफाच्या ऐवजी दोनच रुपये नफा, पण तो एक एक रुपया वाढणार आहे तुमच्याकडं, ध्यानात ठेवा. आणि त्याचा दुश्मन आहे उधारी. किराण्यात उधारी केली की पुरं वाटू झालं म्हणायचं, किडण्या इकून सुद्धा तो सुधरू शकत नाही. हां, ती उधारी बिधारी बंद. हां, मारवाडी आमच्या बा बागात दोन रुपये कमी असलं तर ते चार शेंगदाणं काढून घेणार दोन रुपयाचं, पण दोन रुपये सुद्धा उधार ठेवणार नाही, ती त्यांची टेंडन्सी असं आहे. फरशी बसवणे अख्खा व्यवसाय हा राजस्थानाच्या ताब्यात आहे, ध्यानात ठेवा. करायचं आहे काय, गारापासून अर्धा लिटर पेट्रोल जळण म्हणजे किती तुम्ही वीस पंचवीस किलोमीटर लांब जाऊ शकता. पंचवीस किलोमीटर जायचं गावातल्या गावात तुम्हाला लाज वाटत, ध्यानात ठेवा. पोरांना सांगतो, पंचवीस किलोमीटर लांब म्हणजे एक लिटर पेट्रोलमध्ये तुम्ही जाऊन घरी आला पाहिजे. जायचं आणि कुठे बी घराची बंगलं बिंगलं चालल्यात, त्या राजस्थानी माणसं आहेत, त्याला एवढा थोडं काम नाही बाबा मला बसू शिका, कला शिका, ती कशी बसवतोय काय, तुम्ही सांगतो दोन महिन्यात शिकणार. हा, काय देईन तीच तेवढंच घ्या, त्यांना बी गरज असते मदतनीस म्हणा, बस दोन महिन्यात शिकणार म्हणजे शिकणार. ज्यावेळेस शिकणार सगळं स्केल लक्षात आलं, तुम्ही स्वतः बंगल्याची फरशी बसवणार, किचनची फरशी बसवणार, लाखो रुपये कमावणार, ही माझी खात्री. स्केल आत्मसात करा. नुसतं ते ओपन अँड क्लोज लावायचा, आकडा लावायचा, गुटखा खायचा, सरकारी भात शिजून खायचा, मिळाला तांदूळ, हे जगणं नाही तुमचं. जे तुम्हाला जे दाबलंय तुम्ही खाली ते वर निघा. काही तर जमिनीसुद्धा नाहीत. हा, एक एक दिवस उगवता मा महत्वाचा आहे. हा, मी तर म्हणतो तुम्हाला काय जमलं ना, लिपस्टिक वगैरे लावून टाळ्या जरी वाजवल्या तरी तुम्ही हजार पाचशे कमावता, असं असतं. त्यामुळे ते करूच तर वर कामाची काय लाज आहे, चोरीची लाज, शिंदळकी म्हणजे अनैतिक संबंध लफडे याची लाज बाळगा. कामाची कसलीही लाज नाही. आणि तुमच्याजवळ नाही दादा हो, तुम्हाला कुणी आणून द्यायला मोकळा नाही. तो आज काय खाल्लं कुणी विचारणार नाही. ही फक्त जग दुनिया बाहेरची टोचा मारायला, रक्तोंबा करायला नावं ठेवलाय. हा, अशी मस्तपैकी कोलून द्यायची सगळी, ते त्या त्यांचं अस्तित्वच मानायचं नाही, ध्यानात ठेवा. मला काय, मला तर येडच म्हणायचे आमच्या गावात, ही काय मोबाईल लावितोय पुढं बसतंय बा कुठं, ही क्रॅक झालं बा.
आणि असं आहे आता. आता सत्कार समारंभ दुनिया अंधारीन, आर्थिक प्रगतीन, पैसा पाणी हे दिसायला लागलं. अरे ती ती यूट्यूबमध्ये पैसे मिळतात का असे म्हणतात. म्हणजे ह्यांची मेथडच तेवढी, लोकांचं अजिबात ऐकायचं नाही. तुम्हाला सांग, चार चांगले असतात ते सपोर्टसुद्धा करतात, सगळी नालायक नसतात. त्याच्यामुळं फरशी बसवण्यासारख्या व्यवसायाला शंभर टक्के मराठी पोरांनी हात घाला. प्लंबिंग आणखी ते क्षेत्र आहे बघा, काय पायपा असतात, साकेटं असतात, फक्त माप घ्यायची, कापायचं, लाईन बघायची, तुमचे सांडपाण्याच काढून द्यायचं. प्लंबिंगचं बांगल्याचं लय पैसा आहे बरं का, हां लय पैसा आहे त्याच्यामध्ये, करणारा पाहिजे. एक दोन जणाला चार जणाला तुम्ही व्यवसाय सुद्धा त्याच्यामार्फत देऊ शकता. हे सुद्धा व्यवसाय बऱ्याच अंशी बाहेरच्या परप्रांतीयांच्या हातात आहे, त्याला सुद्धा हात घाला. वायरिंग, ते इलेक्ट्रिक वायरिंग असतं का, ते व्यवसाय पण निवडा, कुठलाही निवडा, तुम्हाला जे योग्य आहे, तुम्हाला जे आवड आहे ना, आणि आवडीच्या क्षेत्रात काम करण्यासारखं सुख नाही. हा माझं येड्याचं ऐका, लय कल्याण होईल तुमचं. तुम्ही चार पैसे कमावले ना, तुमच्या राहणीमान सुधारणार आहे, आणि डोक्याला तुमचं काम पाहिजे. तुम्हाला हे आवक जावक फोन आले पाहिजेत, ते आपलं तेवढं राहिले ते बसून देणार ना, ते आपलं व्यवहार कम क्लिअर करून टाकतो. मग बिझी झाला ना तो, त्याला हस्तमैथून करायला वेळ नाही, त्याला अश्लील फिल्म बघायला वेळ नाही, तो माल छापायला लागला बा. हा हे महत्वाचं आहे. आणि पोरगा कमावते आईबापाला त्यासारखं समाधान नाही. हा काही अडचण येऊन द्या, काही ते भरणार, कारण पैसा आहे त्याच्याकडे. दुनियातले नव्वद टक्के प्रॉब्लेम पैशाने सॉल्व्ह होतात, ध्यानात ठेवा. कर्ज बिर्ज काढायचं नाही, हप्तं काढायचं नाही, काय नाही, त्याला लय व्याज भरावं लागत आहे. हा आता जमीन फाउंडेशन घरं बिरं बांधतात बघा, त्याच्यात बराच व्यवसाय दडलेले आहेत. मशीन दहा पंधरा हजाराला मिळतं, जमीन चोपायचं ते सुद्धा पैसा आहे, ध्यानात ठेवा. घ्या मशीन एखादं, ती कॅरी करण्यासाठी तीन चाकी टमटम घ्या एखादी न्यायला आणायला. हा त्याचा आणि कॉन्ट्रॅक्टर बांधकाम बिंधकाम त्याशी संबंध ठेवायचं. हा त्यांना पार्टी असले पार्टी द्यायची एखाद दिवशी, आता काही इलाज नाही त्याला, म्हणजे खाण्याची पिण्याची नाही, की द्या बा मला काम, आपण मशीन आणलंय, त्या मशीन चोपण्यात सुद्धा हजार रुपये रोज आरामात मिळू शकतो. कलर पेंटिंग चांगला व्यवसाय ध्यानात ठेवा. कलर देण्याचा जो व्यवसाय त्याचं पण आर्ट आहे, स्किल आहे, ते वाकडं तिकडे नाही झाला पाहिजे, सरळ उद्योग झाला पाहिजे सगळा, ते शिकून घेऊ शकता. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये गेलं ना, अमृततुल्य विकू शकता. चहा पितळाच्याच पातल्यात, कसले बी करायचं नाही. हां सिटोमॉली काय करतात कधी बघितलं का तुम्ही? दुकान लावताना काचान बिचान कपाटान बिपाटन पाच दहा लाख रुपये लावतात तिथं धंद्याला, फुल दुकान मारताय चारही कोपरं, उदार तर कोणाला देत नाही. आणि एखादं गरीब जरी आलं तिथं फाटक्या तुटक्या कपड्यातलं दहा रुपये घेऊन पंधरा रुपये घेऊन सामोसा गेला, बोलो सेठ, ती शेटच म्हणणार. ही आखडूपणा धंद्यात ठेवू नका. हा ती खुश येते गरीब, आयला जिंदगीत मला कोणतरी शेट म्हणलं, ती शेट म्हणतात. हा त्यांच्या डोक्यात काय ती शेट बीट तसलं काय नसतं, त्याच्या डोक्यात हे यायचं पंधरा रुपये घ्यायचं आणि आपला सामान शिकायचा, पाच रुपये नफा कमवायचा, रोखारो. ती हुशार असतात लोक. आपल्या खाबऱ्याला सांगितलं ना हॉटेल टाक. त्यांनी जुनी कोणात तरी फर्निचर बघायचं, काळी का काटलेली मला काढलेली टेबल, सगळं माश्या खरखाटं पडलेलं, वास येतोय पोंगास वांगावानीच्या, ही धंदा करतात आपली लोक. त्यांच्या त्यांचं शिकून धंदा करीत नाहीत, असा विषय असतो. सुधरून घ्या. वडापावमध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये राहतात, ध्यानात ठेवा. वडापावचा धंदा बी चांगला आहे, एक नंबर व्यवसाय आहे तो. आणि शरीर एकदम हल हलतं राहतं बुवा. हा, लय फिरावं लागतं त्याच्यामध्ये. हे झाल्यानंतर मिसळ हाऊस टाकू शकता. शंभर आमच्या भागात शंभर सव्वाशे रुपयाला मिसळ आहे, ध्यानात ठेवा. हा, काय हे काय गावरान तुपात बनवतात का ती मिसळ? काय नाही, फक्त घरी बनवलेलं चांगल्या प्रकारचं फरसाण, शेव, भाजी व्यवस्थित बनवायची आणि पाव तर पाव काय मिळतातच तुम्हाला माहिती. म्हणजे ह्याच्यातसुद्धा हे सगळे व्यवसाय खाण्यापिण्याचे जे आहेत ना, ही पन्नास टक्के प्रॉफिटचे व्यवसाय आहेत. निम्म्याला निम्म मिळतं ह्याच्यात, कुणी सांगत नाही. ते निवड तुम्ही करू शकता. स्कूल व्हॅन घ्यायला हरकत आहे का? हा, ती पोरं इंग्लिश मिडियमचे एक पेव फुटलेलं आहे सध्या, लोकांनाच कळत नाही लोकं कशी वागतात. संपूर्ण ख्रिश्चन लोकांच्या हातात ही इंग्लिश स्कूल आहेत, त्यांचं वर्चस्व आहे त्या क्षेत्रात. आणि आपली तिथं टाकीत यात त्यांनी पहिली प्रार्थना तर येशूची, तिथं विषयच नाही काय. मग बाकीचं ही उद्या भविष्यात कन्व्हर्ट जरी झाली हिंदू धर्म सोडून तरी आईबापाला वाईट वाटून घेऊ नये. यांच्या डोक्यात काय आहे, I S करायचा, I P S करायचा, थाटाने फिरायचं, माठाने फिरायचं, याच्या डोक्यात ही तो काट्याने फिरत असतो. थांबा तुम्ही काही दिवस. मराठी माध्यम उत्कृष्ट. आपले माझे सहकारी छत्रपती संभाजीनगरचे आठवड्याला बारा लाख कमावलेला माणूस, अकरा लाख रुपये सॉरी, आठवड्याला अकरा लाख कमी, इतकं मोठा उद्योगपती. स्वतःची दोन्ही मुलं, मुलगा आणि मुलगी मराठी माध्यमातून शिकतात टॉपमध्ये. थोडा बदल करायला हवा. स्कूल बस नेणे आणण्यासाठी त्याच्यात तो सुद्धा पैसा आहे, ध्यानात ठेवा. शंभर रुपयाचं डिझेल टाकलं ना, गाडी पंधरा सोळा किलोमीटर जाते, जातीच. एक लिटर जायला जळून द्या, एक लिटर यायला जळून द्या, दोनशे रुपये खर्च होऊन द्या, त्याचा सात आठशे तयार होत्या, असा विषय असतो. ट्रान्सपोर्ट पण फिक्स धंदा पाहिजे. पिकअप बिकअप हे आहेत ना, हे नागिन डान्स करणारे गेले तोंड वासून, दारूवाले बरेचसे मेले, काही एड्सनी मेले, ड्रायव्हर लोकांचं असं आहे. पण त्याच्यात डोकं लावलं. आमचं बारकं पोरगं करतंय बघा ते, पण ते काय करतं, हिताच्या हितात वाढ घेते आणि वाढ किती हजार बाराशे सुटतात रोज. हा, तीस चाळीस हानीत ती जवळच्या जवळ लोकललाच गाडी जीच कमी, सगळं कमी. फडातलं आमच्याकडं ऊस आहे सगळीकडं, बारा महिने ऊस तोड चालू असते. कारखान्या सीजनमध्ये कारखान्याच्या टोळ्या ऊस तोडायला, आणि ज्या दिवस कारखाना बंद होत्यात त्यावेळेस गुऱ्हाळं बारा महिने चालू असतात. मग टोळी फिक्स करायची, तिथलचं उचलायचं, ते भरून देतात. <coughs> मशीनच्या गायांच्या गोठ्याला टाकीत, वजन करून टाकीत, हजारच सुटून द्या सुखासुखी.
असं एक व्यवसायाची आवड तुम्हाला सांगतो पाहिजे. ट्रान्सपोर्टमध्ये नव्या गाडीच्या शक्यतो नादी लागायचं नाही. ती बऱ्याचशा गा तुम्ही बघा गाड्या घेतलेल्या बऱ्याच ओढून जाते, त्याला तेच कारण आहे फिक्स धंदा नसल्यामुळं. सिजनेबल धंद्यावर गाडीचं वीस हजार अठरा हजार हप्ता मागं लागला ना त्याला खालतीवरती सुचत नाही मग. आणि हप्ता मागं लागले अहो महिना पाटकून निघून जातो, ध्यानात ठेवा. एक दोन थकलं की नेली ओढून, गेलं वाटलं झालं पार कुटुंबाचं मोकळे झाले. बायांचं गळ्यात त्यांनी मनी नाही ठेवलं या हप्त्याच्या नादापायी. कोणाचं गाणे कोणाचं विकून टाकलं, पण हप्तं संपत नाही. फिक्स धंदा असावा काहीतरी, सकाळच्या पारी एक झटका असावा. कसला दुधाची केंड मिळून न्यायचं म्हणजे फिक्स भाडं म्हणतात त्याला. भले पाचशे मिळून द्यात रोज, तीनशे मिळून द्यात, तरी दहा हजार महिना मिळणार. महिन्याची म्हणलं घ्यायचं त्याचा हप्त्याला, मग नंतर तू बाहेरचं काही कर. आलं लक्षात? फिक्स असन तर डोकं लावायचं, नाही तर डोकं लावायचं. बिगर चुंबडीचं डोकं लावलं की जखम होणार, चुंबळ घेऊन लावायचं. ट्रान्सपोर्ट थोडा धोक्याचा कार्यक्रम आहे. अजून एक धंदा तुम्हाला सांगतो मिठाईवाल्याचा. तुम्हाला माहिती आहे का, चाळीस रुपये किलो साखर, चाळीस रुपये किलो मैदा, हे सगळे पदार्थ चाळीस रुपये किलो. मिठाई डायरेक्ट दीडशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. बाजारचे मिठाईवाले आहेत ना आमच्या गावात तर सगळे श्रीमंत झाले आहेत. हा, त्यांचं कष्टही आहे त्याच्यात, पण तो धंदा म्हणून व्यवसाय म्हणून चांगला विषय ध्यानात ठेवा. एक गाडी घरी बनवायची, त्यासाठी सुद्धा त्याच्याकडे कामाला जायचं, ते पटकून घ्यायचं, कारण त्यांना लई कामगारांची गरज असते. तुम्ही सहा महिन्यात सगळे पदार्थ शिकून घेता, स्वतःचं मिठाईचं दुकान टाका. गाव गावचे जे आठवडे बाजार असतात त्याच्यामध्ये जर मिठाई दुकान चालू केलं, एक गाडी सगळी व्यवस्थित जिलाबी काढायची काय स्वतः, हा चाळीस रुपये किलोचा माल तुम्ही दीडशे रुपये किलो विकणार जाणार. पन्नासला पन्नास टक्के कुठेच गेले नाही तिथं सुद्धा. फक्त करण्याची उमेद पाहिजे, जिद्द पाहिजे, सगळं सगळं चांगलं होईल. मी तुमच्या बरोबर आहे. फक्त खाली राहू नका, बसून राहू नका. आणि एकदा तुम्हाला व्यवसाय शिरला सवय लागली ना, एखाद्या सुंदर मुलीशी लग्न करा, संसार करा, आणि दुधात साखर पडली मला अजून काय पाहिजे. त्यामुळं काळ स्पीडने बदलतोय, जो कमवत नाही आणि अजिबात खाण्यापिण्यावर कुणाच्या मागं पळू नका बरं का. हा, शिव जेवण सांगतोय तो म्हणतोय चल रे जाऊ आमच्या गावाला, चल बोंबलं थिंडू नका. तुम्हाला सांगतो, तुमचा दिवस तुमचा काळ एक एक दिवस महत्वाचा आहे. माझा ऐका, हा तुम्हाला कुणी सांगणार नाही. आता आई वडील मग तुमचे सांगतात, अरे काहीतरी कर काहीतरी कर. आई वडील ती सगळं खरं बोलत असतात, पण तुम्हाला ते उतरत नाही. हा, पण माझं ऐका, आई वडिलांना समाधान, तुम्हाला समाधान, काहीतरी व्यवसाय करा आणि ह्या जगात राजासारखं जगा. हा, नाही तर तुम्हाला भिकाऱ्यासारखं जगावं लागेल. भीक सुद्धा भविष्यात कोण वाढणार नाही, कारण तो म्हणेन याला जर दोन रुपये भीक देऊस तोवर, म्हणजे दोन रुपये पाच रुपये तिथं बुडले जातात समजा, दहा रुपये याला देऊस तोवर मी दहा रुपयाचं गुटखा खातो, अशी लोक आहेत समजा. कुणी भीक देणार नाही. स्वतःचे स्वतः कमवा आणि स्वतःला ह्या जगात होटाव मिशी जर असेल तुमच्या, स्वतःला सिद्ध करून दाखवा. रामकृष्ण हरी माऊली.